नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे dheypurti. तर आज आलो होतो कपाशी खुरपायला. तर तणनाशक मारलं होतं, पण तणनाशकने पाहिजे तसा काही रिझल्ट मिळालेला नाही आहे. म्हणजे गवत गेलं आहे त्यांनी, पण मग सगळं नाही गेलं आहे. म्हणजे असं काही सुकलं आहे, काही पिवळं पडलं आहे, तर काही कुरडूचं जे येतं ते तसं तसंच आहे. त्यामुळं त्याला आता खुरपायचं आहे, अजून खतही टाकायचं बाकी आहे. असं काही काही तर खूपच वाळलेलं आहे आणि काहीला काहीच नाही झालेलं आहे. त्यामुळं मग त्याला आता खुरपायचं काम चालू केलं आहे. आज काही कोण नव्हतं आहे सोबत, एकटीच आले होते. बघितलं आहे रोजदारनी, पण मग काही भेट मिळाल्या नाही. उद्या सांगितलं एक दोघी जणींनी यायला हाव, बघू आता काय म्हणतात. तर हे असं काही ठिकाणी जास्त दाट आहे आणि काही ठिकाणी इकडं याचं होतं कांडेगावात ते होतं, ते त्याचा चांगला रिझल्ट मिळाला आहे. कांडेगावात ते पूर्ण गेलं आहे, पण मग कुरडूचं काही गेलं नाही. तर त्याची वाढ थांबली होती, तर आता परत हिरवं वाटतंय. वाढ व्हायच्या पहिलीच निंदून घ्यायची त्याला खुरपून. तर आज मी एकटीच होते आणि हे 7 तास हे निंदलेले. हे असे गवताचे ढीग पडले त्याच्यामध्ये. खूप दाट होतं इकडून, जिकडं दाट होतं तिकडूनच सुरू केलं. हे अशी तर एवढं खुरपलं आहे आज मी एकटीने. आणि एकटं असलं की एवढं काही मनही लागत नाही आणि उल्हासही येत नाही. एक सोबती असलं तर मग बोलत बोलत कामही होतं आणि दिवसही लवकर जातो. एकटीच होते त्यामुळं आज थोडं लवकरच चालले घरी. अजून आहे 15-20, अर्धा तास जवळपास आहे. निघाले होते लवकरच. बघू आता उद्या कोणी सोबती मिळालं तर मग. भरपूर बाकी हे मी 2-3 दिवस झाले त्या दिवशी आले होते, तरी 3 तास खुरपले होते. त्या दिवशी लगेच पाऊस आला होता. आज छत्री वगैरे घेऊन आले, पण आज काही पाऊस आला नाही. त्या दिवशी छत्री आणली नव्हती, त्या दिवशी जोरात पाऊस आला आणि एकदमच आलं होतं ते, त्यामुळं ओलं होऊनच घरी जावं लागलं. चला मग आज चालले घरी. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.